खासदार उदयनराजेंनी थेट सुरूची बंगल्यावर जाऊन आमदार शिवेंद्रसिंह राजेंना दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. शिवेंद्रसिंह राजे हे माझे धाकटे बंधू अशी भावनिक साथ घालत माझे काही चुकले असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो असे म्हणत उदयनराजेंनी व्यक्त केल्या भावना. सातारच्या दोन्ही राजेबंधूंमधील वैर सर्व सातारकरांना माहिती आहे. स्थानिक राजकारणातून अनेकदा खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले हे एकमेकांच्या विरोधात उभं राहिल्याचंही पाहायला मिळालं. मात्र हे सारे बाजूला ठेवून खासदार उदयनराजे भोसले यांनी आपले धाकटे बंधू आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी थेट सुरूची बंगला गाठत त्यांना मिठी मारून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. खासदार उदयनराजे भोसले यांनी मला दिलेल्या शुभेच्छा या घराण्यातील ज्येष्ठ व्यक्तीच्या शुभेच्छा असून त्या दहा हत्तीचं बळ देणार आहेत. राजकीय विषय हे वेगळे असतात आणि कौटुंबिक विषय हे वेगळे असतात, त्यामुळे या शुभेच्छा कौटुंबिक असून त्यांच्या शुभेच्छांचा मी स्वीकार करतो असं देखील मत शुभेच्छा स्वीकारल्यानंतर आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी बोलताना व्यक्त केलं. खासदार उदयनराजेंनी आपल्या फेसबुक पेजवर पोस्ट करून धाकटे बंधू आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर काही स्थानिक वृत्तपत्रात जाहिराती देऊन त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. मात्र त्यांनी आपल्या धाकट्या भावाला भेटून शुभेच्छा देता याव्या यासाठी सुरूची बंगला गाठत आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
Long life, lots of love, lots of success. त्याच्याकरता मला जे काय करावं लागेल ते मी करणार. आणि मेहरबानी करून जर वाटलं तुम्हाला सगळ्यांना, मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार आहे, This is not political. कधीतरी आयुष्यात जे असेल आज पण करत आलो आहे ते करणार. आणि आज जे चाललंय त्याकरता ही काळाची गरज आहे. जे जे म्हणून काय करावं लागणार, हे लहानपणाचे फोटो जर बघितले त्यांच्या पायात मी मार खाल्ला
आता ते आता
कसं असू दे,
जिल्ह्याला ती होमवर्कची स्टोरी पाठ झाली आता.
पण एक सांगतो, काय माझ्याकडनं चुकलं असेल अनादानानं मी माफी मागणार नाही, पण दिलगिरी व्यक्त करतो. पण ह्या पुढं जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं, महाराष्ट्राचं बघावं. कुठं ना कुठंतरी आयुष्यात कधीतरी प्रत्येकाने थांबायला शिकलं पाहिजे. आज is become fifty.
तुम्ही किती?
माझं वयाचं काढू नको, कधीतरी आपण हो म्हणा बसू त्या
बसू
बाबासाहेब,
गोष्टीवर.
सर्टिफिकेट घेऊन
बाबांसाठी एक डायलॉग, डायलॉग एक बाबांसाठी.
हां, बाबांचे फोटो बघितले सगळे, ते सगळे म्हणलं बस, फक्त एकच चुकलं होतं म्हणलं, सगळे असे म्हणलं थोडी स्माईल असते तर बरं झालं असतं. आणि ते हा स्माईल आहे, हा फोटो काढा आणि परत सगळे मी सगळे बॅनर लावतो.
बाबा, काय सांगाल तुम्ही?
एक आज महाराज इथं आले आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितले की राजकीय विषय वेगळे असतात आणि घरातले विषय वेगळे असतात आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यातील सर्वात ज्येष्ठ म्हणून ते आहेत आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून हे दहा हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं. आणि आम्ही आधीच सांगितले की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर आहोत आणि कायम राहणार. आणि मला वाटतं आज हीच आहे की लवकर निर्णय वरनं पण जो काय असेल तो जाहीर व्हावा, म्हणजे कामाला लागता येईल. कारण अजून तळ्यात मळ्यात, त्यामुळे आता काय त्यांचंच काय तिकडं चाललंय वर मला माहीत नाही. का मी मी छोटा मी छोटाच आहे.
माझं काय चाललं नाही,
मी आपलं सातारा सातारा जावळी सातारा जावळी ते बूट घातल्यामुळे त्यामुळे आपलं सातारा जावळीच्या पलीकडे आपण काय जात नाही.
छोटा नाही, छोटा मोठे माझ्या हाईट हाईटपेक्षा.
आता लवकर वरनं दिल्लीतनं त्यांनी सगळं शिक्कामोर्तब करून टाकावं. आम्ही पक्षाबरोबर आणि त्यांच्याबरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत.
आणि एक सांगतो तुम्हाला, शिवेंद्रराजे काय जरी बोलले असेल, this is from heart, not today till I die, एवढंच सांगतो.
क्या बात.